घडलेत, मागच्या आठवड्यातही भरपूर अपघात झाले, त्याबद्दल प्रशासनाकडून काय आपण नागरिकांना?
काल रात्री सुमारे 7-7:15 वाजता एक अत्यंत दुर्दैव आणि अत्यंत दुःखद घटना घडली. याच्यासाठी सर्वप्रथम प्रशासनातर्फे त्या घटनाबद्दल आपण दुःख व्यक्त करतो. आपलं भावपूर्ण श्रद्धांजली आणि या म्हणजे त्या परिवाराला आपण देतो. असा घटना घडू नये याच्यासाठी या पूर्ण जिल्ह्यामध्ये 68 ब्लॅक स्पॉट्स आपण शोधलं होतं. त्या ठिकाणी विभिन्न प्रकारचे जो नियोजन होतं ते आपण आधीपासून केलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः जो आहे रस्त्याची दुरुस्ती आपण पाहिलं असेल, जो रस्ता आहे जळगाव शहरमध्ये राष्ट्रीय महामार्गाचा ते आपण पूर्ण करून घेतो आहे, या म्हणजे करून घेतलेला आहे. स्ट्रीट लाईट्सचा एक विषय होता की अंधकार असतो, ते स्ट्रीट लाईट्स परिपूर्ण संख्यामध्ये या सगळ्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नागरिक हेल्मेट वापरत नाही याच्यावर पोलीस विभागांनी मागच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई पण केलं होतं आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रशासनतर्फे आणि विभिन्न विभागातर्फे झालेलं आहे. बिना बोर्डचे डंपर्स आणि ट्रॅक्टर ट्रॉली जो आहे जो जलद गतीने चालतो त्याच्यावर पण RTO विभाग असेल, पोलीसच्या यातायात शाखा ट्रॅफिक विभाग असेल, त्यांनी याच्यावर पण कारवाई केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आधी घडलेल्या आहे, परंतु यासारखा घटना घडू नये आणि असा घटना अजिबात घडू नये याच्यासाठी आपला पूर्ण प्रयत्न आहे. सर्वप्रथम आहे की आपला बायपास जो आहे जळगावचा बायपास ते लवकरात लवकर पूर्ण करणे याच्यासाठी मागच्या 1.5 वर्षपासून मी असेल, माझ्या पूर्ण प्रशासकीय टीम असेल, आपण प्रयत्नशील आहे आणि आपल्या अपेक्षा आहे की मार्चच्या अखेरपर्यंत हे बायपासचं काम पूर्ण होणं पाहिजे. रेल्वेच्या 2 ओव्हरब्रिज आणि एक गिरणावरचा मोठा ब्रिज याचं काम आता जलद गतीने चालू आहे. हे पूर्ण झालं की बायपास पूर्ण होईल आणि याच्यासाठी म्हणजे जो काही सहकार्य करायचे असेल ते सगळे प्रशासनतर्फे आपण करत आहोत. आढावा पण वेळोवेळी घेण्यात येत आहे. माझी नागरिकांना 2-3 बाबीची विनंती आहे. या डंपरवर पण आपण भरपूर संख्यामध्ये डंपर जप्त केले. 800पेक्षा जास्त ट्रॅक्टर ट्रॉली डंपर जप्त करण्यात आलेले आहे आणि ते निलामी केले. त्याच्या आपण म्हणजे भरपूर कारवाई झालेली आणि इतर जिल्ह्याच्या तुलनेने जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई झाली. पण या सगळ्या गोष्टी असताना माझी आपल्याला यही विनंती राहील, 3-4 बाबी म्हणजे एक आहे की रोड कटिंग प्लीज करू नये. एरंडोलमध्ये ज्या ज्या वेळ अपघात घडतात या जळगावमध्ये ज्या ज्या वेळ अपघात घडलेले आहे ते अनधिकृतपणे जो रस्ता तोडून आपण त्या ठिकाणी क्रॉसिंग तयार करतो, तर माझी कडकडी विनंती आहे की प्लीज करू नये.
दुसरी गोष्टी आहे की ट्रॅफिक सिग्नल्स आपण लावलेला आहे, तथापि लोक ट्रॅफिक सिग्नलचे पुढे जाऊन गाडी थांबवतात, ये कृपा करून करू नये. तिसरा, प्लीज योग्य रीतीचा हेल्मेट प्लीज वापरा. आणि आपले लहान मुलं असेल, महिला असेल, पायलॉन रायडर्स असेल, सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, प्लीज हेल्मेट वापरा. सर्वात मोठ्या संख्यामध्ये यदि दुर्दैव मृत्यू रस्ते अपघातमध्ये होत असेल तर ते टू व्हीलरवर असलेल्या लोकांचे होतात. प्लीज हेल्मेट वापरा. प्लीज ट्रिपलिंग करू नये कुठल्याही परिस्थितीमध्ये, त्याच्या तुमच्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बिघडून जातात आणि प्लीज ट्रिपलिंग करू नये. माझी विनंती आहे की कृपा करून ट्रिपलिंग करू नये. हे 4-5 गोष्टीची दक्षता अगर आपण घेतली तर ही बहुत ये स्पीड लिमिटचं पालन करा. आपल्या शहरामध्ये गाडी चालवताना 30ची स्पीड लिमिट आहे. रस्ता मोकळा दिसला ॲक्सेलरेटर टाकणं हे योग्य नाही. प्लीज स्पीड लिमिटचं पालन करावं. आणि अनधिकृतपणे जो काही गोष्टी तुम्ही पोलीसपासून महसूलपासून वाचवण्यासाठी प्रयत्न करताय, या सगळ्या गोष्टीमध्ये कृपा करून अनधिकृत धंदे करू नये, एवढं माझी विनंती आहे.
सर, राष्ट्रीय महामार्ग.